सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
धुळे तालुक्यातील फागणे शिवारातील गट नंबर 249 अ येथे पहाटे लांडग्यांच्या टोळीने शेळ्यांच्या तळावर हल्ला करत तब्बल 16 शेळ्या फस्त केल्या. या प्रकरणी धुळे तालुका वन विभागाने घटनास्थळाची पाहणी करत पंचनामा केलाय. या प्रसंगी गावातील लोकनियुक्त सरपंच यांचे प्रतिनिधी नागराज आबा पाटील व गावातील ग्रामस्थ या प्रसंगी उपस्थित होते. याबाबत माहिती अशी की फागणे शिवारातील दिलीप जाधव यांचे गट नंबर 249 अ येथील शेतात रोहिदास रूपा मोरे हे शेळ्या व मेंढ्यांचे पालन पोषण करतात. तसेच शेतातील काम करत आपल्या कुटुंबाचा देखील उदरनिर्वाह करतात. त्यांनी शेतातील घराजवळच असलेल्या कुंपणात शेळ्या बांधल्या होत्या. मात्र पहाटेच्या सुमारास अचानक लांडग्यांच्या कळपाने हल्ला केला. त्यात 16 शेळ्या व बोकड जागीच ठार झालाय. रोहिदास मोरे यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. फागणे गावात लांडग्यांचे हल्ले होण्याचे प्रमाण वाढले, तर मागील काही महिन्यांपासून लांडग्यांचा त्रास वाढलाय. घडलेल्या लांडग्यांच्या हल्ल्याबाबत वन विभागाला कळवण्यात आल्यानंतर तात्काळ वन विभागाचे कर्मचारी दाखल होत त्यांनी घटनेचा पंचनामा केलाय.
मी आणि रोहिदास भाऊ, मी श्रीराम त्र्यंबक जाधव आणि रोहिदास मोरे फागणे, धुळे जिल्ह्यातील फागणे गावातील रहिवासी आहेत. रोहिदास भाऊ यांचं शेळ्या आणि मेंढी पालन व्यवसाय आहे. त्यांनी मग गट नंबर 249 अ या क्षेत्रामध्ये दिलीप बापू यांच्या शेतामध्ये शेळी पालन आणि मेंढी पालन यासाठी कुंपण करून शेड करून ते राहतात तिथं. सकाळी सकाळी त्यांनी जे पिलं होती, लहान लहान पिलं, ते शेडच्या बाजूलाच त्यांनी एका जाळी मारून त्या ठिकाणी बांधली होती आणि ते मध्ये बकऱ्या वगैरे मध्ये चरत होत्या. पण अचानक जंगली हिंसक प्राण्यांनी सकाळी त्या पिलांवरती हल्ला केला आणि जवळजवळ 15 पिलं हे मारून टाकली आहेत. तरी याची आपण दखल घ्यावी आणि योग्य ती कार्य करून जास्तीत जास्त मदत करावी ही विनंती.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.